नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण फोर टक्स ब्लाऊजची स्टिचिंग बघणार आहोत. तर मी अगोदर अस्तर पूर्ण जोडून घेतले. मी याचा कटिंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जे नवीन असतील, ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला नसेल कटिंगचा, तर त्यांनी जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी याची कटिंग कशी केली. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अस्तर मी अगोदर जोडून का घेतलं, कारण अस्तर जर जोडलं नसतं तर व्हिडिओ भरपूर मोठा होतो आणि बरेचसे जण मोठा व्हिडिओ पाहायला कंटाळा करतात. तर जेवढं मला शॉर्टकट दाखवता येईल आणि तुम्हाला समजेल अशा पद्धतीनेच मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर अस्तर जोडल्याच्या नंतर आपला समोरचा जो फ्रंट टक्स आहे तो आपण एक इंचाचा घ्यायचा आहे. बाकीचा अर्धा इंचापेक्षा कमी घेतला तरी चालते, नॉर्मल नॉर्मल घ्यायचे तरी फ-, बघा एकदम व्यवस्थित आलं आहे. याचा उभार व्यवस्थित होतो आणि फिटिंगला पण छानच बसून जातो, काहीच अडचण येत नाही. तुम्ही तर रिझल्ट आत्ता पाहिलाच का. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समोरची फिनिशिंग. अगोदरच मी क्रॉस पट्टी जोडून घेतली होती. क्रॉस पट्टी जोडायचे अनेक पद्धती आहेत, तर मी अशा पद्धतीची याला क्रॉस पट्टी जोडली तर आपल्याला याला इंटरलॉक पण करता येतं. आता मी एक बाजू कशी जोडायची मी तुम्हाला दाखवलं आहे. तर मी आता याला हुकलूक पट्टी आपल्याला जोडायची, तर मी अजून एक बाजू आपली अगोदरच तयार करून ठेवलेली, म्हणजे आपल्याला सोपं पडतं. मी हुकपट्टी अस्तरचीच लावते. तर आता दोन्ही पण आपण जोडल्याच्या नंतर दोन्ही क्रॉस पट्टी किंवा गळा व्यवस्थित येतोय का नाही तर ते समोरासमोर ठेवून घ्यायचे. पाठीचा भाग पण मी अगोदर जोडून घेतलेला, शोल्डर आपण अगोदरच जोडून घेतले. आता आपल्याला मुंड्यामध्ये आणि फिटिंगमध्ये चेक करून घ्यायचं आहे का व्यवस्थित माप बसतंय का नाही. त्याच्यानंतर आपण गळापट्टी जोडणार आहोत. तर आपल्याला गोट बनवायचा आहे. तर क्रॉस कपड्यामध्ये मी गोट घेतला आहे बनवायला. तर ज्यावेळेस आपण गळ्याला गळा जोडतो तर आपल्याला थोडीशी पट्टीला ताण द्यायचा आहे, जास्त लूज ठेवायची नाही. त्याने काय होतं, चून पडते ज्यावेळेस आपण गळा बनवतो त्याला. एकसारखंच आपल्याला अंतर ठेवायचं आहे, म्हणजे गोट आपला व्यवस्थित येऊन जातो आणि आकर्षित ब्लाऊज दिसतो. कधी पण आपण बाही जोडायच्या अगोदर मोंढ्याचं माप आणि कमरेची फिटिंगचं माप व्यवस्थित घ्यायचं आहे. खालीवर जर झालं तर आपल्याला हा चान्स असतो का आपण त्याच्यामध्ये बदल करू शकतो. तर आता गळा जोडताना बघा मी कशा पद्धतीने गोट घेते.
गळापट्टी आपण अर्धा इंचापेक्षा थोडी जास्त घेतोय. आता मुडपताना काय करायचं तुम्ही बघा कशा पद्धतीने मुडपलंय. तर मुडपायच्या वेळेला पण आपल्याला कुठेही लूजपणा ठेवायचा नाही किंवा चोन वगैरे येणं अशा पद्धतीने अजिबात नको आहे, कारण आपल्याला जिथं व्यवस्थित शिलाई चालली पाहिजे. मग काय होतं, आपला गोट व्यवस्थित येऊन जातो. आपल्याला ज्यावेळेस आपण पट्टी जोडतो तर एकसारखीच आपल्याला शिलाई आली पाहिजे, कारण सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पायपिंग महत्त्वाची असते, का जे करून ब्लाऊज घातल्याच्या नंतर सगळ्यात जास्त फिनिशिंग त्याने उठून ब्लाऊज दिसतो. आणि समजा आपण कितीही छान ब्लाऊज शिवला आणि गळ्याला व्यवस्थित जर नाही आला तर पूर्ण ब्लाऊज बिघडल्यासारखा वाटतो. तर शोल्डर महत्त्वाचं असतं का फिटिंगला शोल्डर किती बसतं किंवा गळा पायपिंग कशी झाली याला पण भरपूर सारं महत्त्व आहे. तर सगळ्यात जास्त प्रॅक्टिस ही गोट बनवायची असते, कोणी गोट बोलतं कोणी पायपिंग बोलतं. तर अशा पद्धतीने मी बनवते आणि भरपूर साऱ्या पद्धती आहेत का ज्या मी तुम्हाला नक्कीच पुढं दाखवेन. आणि जेवढे तुम्ही कमेंट करता त्यानुसार नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन, कारण आत्ता भरपूर सारी गर्दी आहे, सीझन चालू आहे, लग्नाचं सीझन चालू आहे. तर जसं काम कस्टमरचे असतात त्यानुसारच टाकण्याचा प्रयत्न करते. तर व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि सगळ्यात जास्त म्हणजे लाईक करत चला, शेअर करत चला, म्हणजे मला पण इंटरेस्ट याच्यामध्ये जास्त येईल का मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आता ज्यावेळेस आपण गोट जोडतो तर बघा त्याची फिनिशिंग किती व्यवस्थित आली, पूर्ण एकसारखी, कुठेही कमी जास्त काहीच नाही. आणि सगळं ज्यावेळेस आपण पायपिंग बनवतो तर सगळं बोटांवर खेळ असतो, आपल्याला ॲडजस्टमेंट कसं करायचं किंवा एकसारखी कशी आली पाहिजे. मी तुम्हाला हे जवळून पण दाखवते, कुठेही चून वगैरे काहीच नाही आणि आकार बघा किती गोल आलाय आणि व्यवस्थित आलाय.
आता मी कधी पण बाही जोडताना अगोदर शोल्डरपासूनच सुरुवात करते, म्हणजे आपण बाहीचा फ्रंट काढायचा आहे आणि नंतर मग आपल्याला अर्ध्यातून बाही सुरुवात करायची जोडायला. याने काय होतं का आपली बाहीची फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते आणि मागं पुढं होण्याची शक्यता अजिबात नसते आणि फिटिंगला पण ब्लाऊज छानच दिसतो. तर बरेच जण सुरुवातीपासूनच बाही जोडायला सुरुवात करते, तर तसं नाही करायचं. आता ज्याची त्याची पद्धत असते, तर माझी पद्धत अशी आहे, कुठेही कमी जास्त नॉर्मल जर झालं तर आपल्याला कट करायला पण चान्स असतो. आता तुम्ही बघा, जी मी पेपर कटिंग केली तोच ब्लाऊज शिवला आहे. अजिबात मोंढ्यामध्ये कुठं कमी जास्त किंवा खालीवर काहीच होत नाही आणि कमरेमध्ये पण बघा का अजिबात कुठंच कमी जास्त कपडा पडलेला नाही, एकदम परफेक्ट असं आलं आहे. आणि आता आपण फिटिंग करायची. दंडघेर जेवढा आहे त्याच्या निम्मा आपल्याला घ्यायचं आहे आणि कमरेचा चौथा भाग जेवढा आहे त्याचा आपल्याला माप टाकायचं आहे. खडूने अगोदर मार्क करून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने आपल्याला फिटिंग करायची. अशा पद्धतीने हा फोर टक्स ब्लाऊज कंप्लीट झाला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. जशी मी ह्या बाजूने फिटिंग केली तशी मी दुसऱ्या बाजूने पण तशीच फिटिंग करणार आणि मी तीन ते चार शिलाईच मारते, जास्त काही मारत नाही. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.